बामनोद येथे भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने बिथरल्याने ऊसाची भरलेली बैलगाडी घेऊन जाणारा बैल जागीच ठार झालाय. ऊसाच्या ओझ्यामुळे या बैलाचा मृत्यू झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यावल तालुक्यातील बामनोद गावात ऊसतोड कामगार फैजपूर येथील साखर कारखान्यात ऊस घेऊन जात असताना वळणावर भरधाव वेगाने समोर ट्रक आल्याने बैल बिथरल्याने त्यामुळे बैलगाडी पलटी झाली. ऊसाच्या ओझ्याखाली बैल दाबल्या गेल्याने बैलाचा जागीच मृत्यू झाला. पोटाची चिटभर खळगी भरण्यासाठी ऊसतोड कामगार आपले घरदार सोडून रोजंदारीसाठी भटकत असतात. त्यातच जर अशी दुर्दैवी घटना घडली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय. महाराष्ट्रात कर्जबाजारीपणामुळे शेतकरी आत्महत्या करीत आहेत, तर रस्त्यांच्या वळणावर गतिरोधक असते ही दुर्दैवी घटना घडली नसती असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे.
आमचं मंजूर इकडं ऊस तोडायला गेलं शेतामध्ये आणि इथं कॉर्नरला बैलांनी अंग ओढलं थोडं, तिकून ट्रक तिकून ट्रक आलती, वाहन आले, त्याच्यामुळे बैलांनी काय केलं, दा- दबून गेलं इकडं. त्याच्यामुळे त्या नालीमध्ये गाडी पडली, बैल मेला.
ऊस कुठे घेऊन चालले होतो?
ऊस ऊस घेऊन आम्ही फेसपूरला चाललो होतो, फेसपूर कारखाना चौदा, फेसपूर चौदाला.